आजच्या व्हिडिओमध्ये आपण गूळ खाण्याचे फायदे, योग्य वेळ किंवा योग्य पद्धत, गूळ चुकीच्या पद्धतीने खा खाल्ला तर होणारे नुकसान आणि त्यानंतर घ्यावयाची काळजी ह्या सगळे डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. असे म्हटले जाते की सर्व आजारांवर रामबाण उपाय म्हणजे गूळ आहे. म्हणजेच काय तर कुठलाही आजार असो, गूळ त्यावर एकदम प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे आज आपण याच गुळाचे खूप सारे महत्त्व पाहणार आहोत. आणि गूळ ही अशी गोष्ट आहे जी सर्वसामान्यांच्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळामध्ये iron, potassium, sodium, vitamin, minerals आणि कार्बोहायड्रेट ही तत्व सामावलेली असतात. इतकी सारी तत्व एकाच पदार्थामध्ये आहे, त्यामुळे आपल्याला याचा खूप सारा फायदा होणार आहे. त्याचबरोबरीने गूळ कशाबरोबर खाल्ल्याने फायदा होणार आहे तर कशाबरोबर खाल्ल्याने नुकसान होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. शरीरात असणारी कमतरता असो किंवा त्यामुळे येणारं आजारपण असो, याचा डायरेक्ट जो काही कनेक्शन असतं ते डायजेस्टिव्ह सिस्टीमशी असतं, आणि म्हणजेच की पोटाचे आजार. आणि याच डायजेस्टिव्ह सिस्टीमला आपण इम्प्रूव्ह करण्यासाठी गुळाचा वापर आपल्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये करणार आहोत. असे म्हटले जाते की जर तुमचे पाचनतंत्र म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम जर सुरळीतपणे वर्क करत असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आजारपण जाणवणार नाही. जर तुम्हाला डायजेस्टिव्ह सिस्टीमशी रिलेटेड कुठल्याही इश्यू असेल तर तुम्ही रोज सकाळी अनुशापोटी एक मध्यम आकाराचा गुळाचा तुकडा खायचा आहे आणि वरनं कोमट पाणी प्यायचं आहे. यामुळे तुमचे ऐंशी टक्के आजार, पोटाचे जे काही आजार असतील ते बरे होण्यासाठी मदत होणार आहे. हे तुम्ही एक दोन आठवडे ते तीन आठवडे करून पहा, तुम्हाला याचा नक्की जास्त चांगला फरक जाणवेल. परंतु गूळ निवडताना हा सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक पद्धतीचा असला पाहिजे. रसायनयुक्त किंवा केमिकल्सनी भरलेला गूळ घ्यायचा नाहीये. केमिकल फ्री गूळ येतो बाजारामध्ये, खूप साऱ्या मार्केटमध्ये अवेलेबल असतो केमिकल फ्री गूळ, तोच तुम्ही प्रेफर करायचा आहे. गूळ हा जितक्या चांगल्या क्वालिटीचा असेल तितका चांगला आपल्याला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळाचा रंग. ज्यावेळेस नवीन गुण गूळ बनवलेला असतो त्यावेळेस त्याचा कलर हा पिवळा असतो, परंतु जसजसे दिवस जातील तसतसा त्याचा रंग हा डार्क पिवळा होत जातो आणि नंतर न कालांतराने तो काळा पडलेला असतो. परंतु जो काही जास्ती काळ लोटल्यानंतरचा जो गूळ आहे काळ्या रंगाचा तोच जास्ती न्यूट्रिशियस असतो आपल्या खाण्यासाठी. त्यामुळे काळ्या रंगाचा गूळ हा तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता. रंगाने जरी काळा झाला असेल हा गूळ तरी खाण्यासाठी अगदी योग्य आहे. त्यामुळे गुळाचा रंग पाहताना नेहमी काळा आहे की नाही किंवा चॉकलेटी आहे की नाही हे पाहूनच खरेदी करायचं आहे. रोज गुळाचा छोटा तुकडा सर्व वयोगटातील व्यक्ती खाऊ शकतात, म्हणजे अगदी लहान मुलांपासनं तर वृद्ध व्यक्तींपर्यंत, म्हणजेच घरातील सगळ्या व्यक्तींसाठी गूळ खाणं हा एक रामबाण उपाय आहे. त्याचबरोबर गूळ हा उष्ण प्रवृत्तीचा मानला जातो, त्यामुळे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात गूळ खाणे योग्य आहे.
आणि उन्हाळ्याच्या वेळेस जर खायचा असेल तर त्याचे प्रमाण थोडेसे कमी असायला हवे, कारण उन्हाळ्यामध्ये गूळ खाल्ल्याने आपल्याला थोडाफार तरी त्रास होऊ शकतो. परंतु उन्हातून जर तुम्ही आलात तर गुळपाणी देण्याची आपल्याकडे पद्धत आहे, परंतु तो गुळाचा जो खडा आहे त्याचं प्रमाण फार जास्त नाही असलं पाहिजे. अगदी थोडा म्हणजे एक चिंचुका एवढा गोळा गुळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो उन्हाळ्यामध्ये खायचा आहे, त्याने सुद्धा तुम्हाला चांगला असा इफेक्ट जाणवेल. त्याचबरोबरीने असे मानले जाते की मुळ्यासोबत गूळ हा खाऊ नये, त्यामुळे तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती डायरेक्ट परिणाम होतो आणि ती सुधारण्याऐवजी अजून बिघडते. त्यामुळे मुळी किंवा ज्याला हिंदीमध्ये मुळी म्हणलं जातं किंवा आपण मराठी भाषेमध्ये मुळा म्हणलो म्हणतो, त्याच्यासोबत गूळ हा कधीच खायचा नाही आहे. त्याचबरोबरीने दुधासोबत सुद्धा गूळ खाणं टाळायचं आहे, कारण खूप साऱ्या लोकांना याचे साईड इफेक्ट जाणवतात. ह्या दोनच घटक असे आहे की ज्यांच्यासोबत तुम्ही गूळ खाऊ शकत नाही, बाकी इतर कुठलीही वस्तू असो तुम्ही त्याच्यासोबत गूळ खाऊ शकता, परंतु या दोन गोष्टींमुळे तुम्हाला कुठला तरी एखादा साईड इफेक्ट जाणवू शकतो. त्यानंतर ना पाहणार आहोत गुळाचा सगळ्यात प्र प्रभावशाली उपाय म्हणजे रोज तुम्ही गुळाचा एक छोटा तुकडा जेवणानंतर खाल्लात तर आपली जी काही मेटाबॉलिझमची जी काही प्रोसेस आहे ती इम्प्रूव्ह होण्यास मदत होते आणि त्यामुळे आपल्याला जे काही रक्तशुद्धीकरणाची प्रोसेस आहे ती सुधारते. म्हणजे काय होतं तर रक्तात असलेलं टॉक्झिन आहे ते कमी होतं आणि रक्तातील टॉक्झिन जर कमी झालं तर आपल्याला स्किन आणि हेअरसाठी त्याचा खूप जास्त फायदा होतो. कारण रक्तातील टॉक्झिनचं प्रमाण वाढलं तर स्किनवर रॅश येणे किंवा केस गळणे ह्यासारख्या समस्या उद्भवतात. ह्या कमी करायच्या असतील तर रोज एक छोटासा गुळाचा खडा खायचा आहे तो, त्यामुळे आपले जे काही रक्तशुद्धीकरणाची जी प्रोसेस आहे ती इम्प्रूव्ह होईल आणि आपल्याला स्किनवर आणि हेअरवरती त्याचा चांगला परिणाम जाणवेल. त्याचबरोबरीने तुम्हाला जर कानाचे काही छोटे मोठे आजार असतील तर गुळासोबत तुम्ही छोट थोडासा तुपाचा वापर करायचा आहे. म्हणजे एक चमचा तुपाला एक च दोन चमचे गूळ घालून जर त्याची गोळी बनवली आणि ती जर खाल्लीत तर तुमचे कानाचे आजारसुद्धा बऱ्याच प्रमाणात आटोक्यात येऊ शकतात. त्याचबरोबरीने घरात होणाऱ्या गोडाच्या पदार्थांमध्ये साखरेऐवजी जर गुळाचा वापर केला तर ते अतियोग्य असेल, कारण साखरेपासून आपल्याला म्हणावे इतके फायदे मिळत नाही, परंतु गुळापासून खूप सारे फायदे मिळतात. त्यातीलच एक महत्त्वाचा फायदा म्हणजे गूळ हा बुद्धिवर्धकसुद्धा आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी स्पेशली गोडाचे जर काही पदार्थ करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये गुळाचा वापर हा प्रामुख्याने करायचा आहे. त्याचप्रमाणे सर्दी, खोकला, पडसं ह्यासारख्या छोट्याशा आजारांवर सुद्धा घरगुती उपाय म्हणून खूप सारे लोक गुळाचा वापर करतात आणि गुळाला एनर्जी बूस्टर असे देखील संबोधले जाते. म्हणजेच काय, जर तुम्हाला थोडासा जरी शरीरामध्ये थकवा जाणवला किंवा बाहेरून आलात आणि एनर्जी लॉस झाली असं वाटत असेल तर गुळपाणी प्या, तुम्हाला याने सुद्धा खूप जास्त एनर्जी गेन झाल्यासारखी वाटेल. जेव्हा केव्हा आपण रोजच्या जेवणामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहोत त्यामुळे गूळ हा लवकर पचणारा घटक आहे आणि गूळ वापरल्यामुळे शुगर लेवलसुद्धा कंट्रोल होते. म्हणजेच काय तर शुगर लेवल वाढत नाही. म्हणजे डायबिटीसची जी लेवल आहे किंवा ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर गूळ म्हणजे वरदान आहे. यानंतर न गुळाचा आणखीन एक उपाय म्हणजे जर तुम्हाला कावीळ झाली असेल तर सुंठ आणि गूळ एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण असं आहे की पाच ग्रॅम सुंठ आणि त्यामध्ये दहा ग्रॅम गूळ हे जे काही प्रपोर्शन आहे वन ॲज टू टू याची एक गोळी करायची आहे व आणि ती आपण रोज खाल्ल्याने आपल्याला काविळीवरही चांगला इलाज होऊ शकतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळाची जी काकवी भेटते ती खूप सारे डॉक्टर असं रेफर करतात की तुम्हाला कावीळ झाली असेल तर तुम्ही गुळाची काकवी प्यायला सुरुवात का करा. याने सुद्धा आपल्याला काविळीवरती खूप चांगला असा रामबाण उपाय सापडू शकतो. शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा उपाय पाहणार आहोत आपण आता गुळाचा, तो म्हणजे दहा ग्रॅम काळे तीळ आणि दहा ग्रॅम जुना गूळ घ्यायचा आहे. आता जे जे प्रपोर्शन आहे ते वन ॲज टू वन आहे, म्हणजेच काळे तीळ काळे तीळ आणि गूळ आहे हे समप्रमाणात घ्यायचे आहे. त्याचं एक बारीक पूड तयार करायची आहे आणि ती बकरीच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तीळ, गूळ आणि बकरीचं दूध जर तुम्ही एकत्र रोजच्या रोज प्यायलात तर तुमचे जे काही जॉईंट पेन्स अस जॉईंट पेन्स असतील ते कमी होण्यासाठी मदत होईल. तर आज मी दिलेली गुळाविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबरीने जर व्हिडिओ आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.